नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय News18 Lokmat. मुद्दा महाराष्ट्राचा मध्ये तुमचं स्वागत. सुरुवातीला बातमी आहे, मराठा आरक्षणाची पुनर्विचार याचिका फेटाळल्यानंतर आता मराठा आरक्षणासाठी समाज आक्रमक झालेला आहे. सोलापुरात आणि पंढरपुरात आज मराठा समाजाचा आक्रोश मोर्चा आहे. मराठा आरक्षणासह विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात येतोय. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारली आहे, मात्र तरी देखील संतप्त आंदोलनकर्ते रस्त्यावरती उतरलेले आहेत. सोलापूर आणि पंढरपुरातली दृश्य, तिथे आक्रोश मोर्चाला सुरुवात झालेली आहे. ठिकठिकाणी पोलिसांनी नाकाबंदी केली आहे, पोलिसांचा बंदोबस्त आहे, कारण या मोर्चाला खरं तर परवानगी नाही, मात्र तरीसुद्धा हा विरोध झुगारून मोर्चेकरी आपल्या निर्णयावरती ठाम आहेत आणि त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी अर्थात सोलापूर आणि पंढरपुरामध्ये हा मोर्चा काढलाय. काहींनी रस्त्यामध्ये ठिय्या मांडलेला आहे आणि पोलिसांची नाकाबंदी प्रत्येक ठिकाणी सुरू आहे, कारण वेगवेगळ्या ठिकाणाहून मोर्चेकरी या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी येत आहेत. दरम्यान मराठा आरक्षण आक्रोश मोर्चाला जाणाऱ्या आंदोलकांना पंढरपुरामध्ये अडवल्यानं तणाव निर्माण झालाय. यावेळी भाजपचे आमदार प्रशांत परिचारक यांनी घटनास्थळी धाव घेतली. पंढरपूरला सध्या या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर छावणीचं स्वरूप आलंय, कारण ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त आहे. काही आंदोलकांना पंढरपुरामध्ये पोलिसांनी अडवलं, त्यावेळी आमदार प्रशांत परिचारक यांनी तिथे जाऊन या मोर्चेकऱ्यांची भेट घेतली. आंदोलकांना अडवल्यानंतर तणावपूर्ण परिस्थिती सध्या आहे. पंढरपुरातून आमचे प्रतिनिधी वीरेंद्र उत्पात आपल्यासोबत फोन लाईनवरती जोडले गेलेत. वीरेंद्र, पंढरपुरात पोलिसांचा बंदोबस्त आहे, मोर्चेकऱ्यांना ठिकठिकाणी अडवलं जातंय, काय परिस्थिती आहे?
श्वेता, पंढरपुरातील अखिल भारतीय मराठा महासंघाचे अर्जुन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पंढरपुरातील आंदोलक सोलापूरकडे निघालेले होते. तेव्हा त्यांना अंबाबाई पटांगण येथील नवीन पुलाच्या अलीकडे आणवण्या सुरू झालं होतं. त्यामुळे सर्व मराठा आंदोलक छत्रपती शिवाजी महाराज चौकात थांबले होते आणि त्यांचं म्हणजे प्रशासनाला त्यांची विनंती करत होते की आम्हाला इथून सोलापूरकडे जाण्यासाठी परवानगी द्यावी, परंतु त्यांना परवानगी मिळत नव्हती. त्यामुळे आमदार प्रशांत परिचारक यांनी घटनास्थळी भेट दिली, प्रशासनाशी त्यांचं बोलणं झालं आणि काही वेळाने आंदोलक सोलापूरकडे रवाना झाले. श्वेता,
बरं, मात्र हे जे आंदोलक पंढरपुरातून किंवा आणखी कोणकोणत्या ठिकाणाहून येत आहेत, त्यांना कुठे कुठे अडवलं जातंय, पोलिसांची नाकाबंदी कुठे कुठे आहे, आता आमदारांनी आंदोलनकर्त्यांना भेट देऊन त्यांना नेमकं काय सांगितलं?
एकंदरीत जिल्ह्यातून सर्व ठिकाणाहून पंढरपूर, माळशिरस, मंगळवेढा, माढा येथून सर्व ठिकाणाहून सोलापूरकडे आंदोलक रवाना होत होते. त्यांच्या त्यांच्या तालुक्यात पहिल्यांदा त्यांना अडवण्यात आले आणि आता सध्याच्या स्थितीत सोलापूरच्या म्हणजे जवळ बाळे येथे आंदोलकांना अडवण्यात आलेलं आहे अशी माहिती कळालेली आहे. आणि स्वतः आमदार परिचारक यांनी प्रशासनाशी कोणताही वाद न घालता सोलापूरकडे प्रयाण करायचं आहे असं आंदोलकांना सांगितलं. त्यांना जी काही तपासणी करायची आहे पोलीस प्रशासनाने ती करू द्यावी, परंतु कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार न करता कुठल्याही या आंदोलनाला गालबोट लागू नये याची दक्षता घेऊन सर्व आंदोलकांनी सोलापूरकडे प्रयाण करायचे अशा सूचना त्यांनी दिल्या आणि त्याप्रमाणे सर्व आंदोलक सोलापूरकडे प्रयाण झालेले आहेत.
बरं, मात्र सोलापुरातला मोर्चा सुरू झालेला आहे, तिथे काही ठिकाणी ठिय्या मांडून सुद्धा बसलेले आहेत. किती वाजेपर्यंत हा मोर्चा चालणार आहे, कोण कोण यामध्ये महत्वाची मंडळी सहभागी होणार आहे, काय कळतंय?
एकंदरीत सोलापूरचा मोर्चाचा वेळ अकरा वाजता दिली होती आणि छत्रपती संभाजी महाराज चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय हा मोर्चा आहे असं सांगण्यात आलं होतं. मात्र सोलापूर स्थानिक जे आंदोलक आहेत तिथं म्हणजे हजर झालेले आहेत, काही बाहेरून आलेले सुद्धा आंदोलक तिथं हजर झालेले आहे. मोर्चाच्या ठिकाणी आंदोलकांनी गर्दी केलेली आहे, परंतु प्रमुख जे नेते आहेत ते पोहोचलेले नाहीत एकंदरीत माहिती कळते.
जी
त्यामुळे जोपर्यंत प्रमुख आंदोलक तिथं पोहोचत नाहीत, मोर्चाला संबोधन करत नाहीत आणि तो मोर्चा जिल्हाधिकारी साऱ्या कार्याकडे सोडणार का पोलीस प्रशासन, याच्यावर या सगळ्या मोर्चाची एकंदरीत आहे परिस्थिती असणार आहे.
बरं बरोबर. वीरेंद्र, प्रत्येक क्षणाचे अपडेट तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सगळ्या.